सर्व समाजातील मुलांना अंगणवाडी ते पदवीधर पर्यंतचे मोफत शिक्षण मिळावे या मागणीसाठी संदीप रेणुका परशुराम पाटील यांनी शिक्षण हक्क सत्याग्रह सुरू केला. यामध्ये दिनांक 30 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत उपोषण करण्यात आला. प्रशासनाच्या भेटीनंतर तात्पुरता हे उपोषण स्थगित करण्यात आले असले तरी हा सत्याग्रह सुरू राहणार आहे. नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी पेणमध्ये मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नागरिकांचा मोठा सहभाग लाभला.
पेणमधल्या सर्वसामान्य जनतेला मी आवाहन असं करेल की सर्वोदयी कार्यकर्ते संदीप रेणुका पाटील यांनी जे उपोषण सुरू केलं ते उपोषण गरिबांना, शहरी आणि ग्रामीणांना आणि सर्वसामान्य राज्यातील जनतेला मोफत शिक्षणाचा अधिकार जो आहे हा कायम राहावा त्याच्यासाठी हे उपोषण सुरू केलेलं होतं. हा पॉलिसीचा प्रश्न आहे आम्ही समजू शकतो, हा सरकारच्या शिक्षणाच्या नीतीचा प्रश्न आहे ते आम्ही समजू शकतो, पण या नीतीचा परिणाम जो आहे हा परिणाम आणि ही नीती जी आहे ही खाजगीकरण, बहुराष्ट्रीयकरण, व्यापारीकरण याच्यातून ही नीती निर्माण झालेली आहे, त्याला आमचा विरोध आहे. आणि या नीतीचा दृश्य परिणाम म्हणून आज महाराष्ट्रातील या नीतीमुळे 14,000च्या आसपास शाळा बंद होणार आहेत आणि त्याही जिल्हा परिषदच्या. रायगडमध्ये 300पेक्षा जास्त जिल्हा परिषदच्या शाळा बंद होणार आहेत आणि पेणमध्ये 17 शाळा बंद होणार आहेत. त्यामुळं या बंद होणाऱ्या शाळांचं आम्ही सगळ्या ज्या सावित्रीच्या लेखी इथं आहेत उपोषणाला बसलेल्या आणि पाठिंबा देणाऱ्या, आमचं काहीतरी त्याचं लागतं, कारण की आम्ही सावित्रीच्या लेखी आहेत आणि सावित्रीबाईंनी आम्हाला शिक्षणाची दारं खोललेली आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंनी आम्हाला मार्ग दाखवला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिक्षणाचा मूलभूत अधिकार संविधानातनं दिलेला आहे, गांधींनी आणि विनोबांनी आम्हाला जय जगतचा संदेश देऊन शिक्षणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि सरकार सर्वसामान्यांची आणि गरिबांची शाळा बंद करू शकत नाही. सरकार सावित्रीच्या जागृत झालेल्या ज्या लेखी आहेत त्यांच्या तोंडाला पानं पुसू शकत नाही आणि म्हणून शिक्षणाचा अधिकार मिळण्यासाठी सुरू झालेलं हे गागोद्यातलं उपोषण हे केवळ एका व्यक्तीचं उपोषण नाही, हे केवळ एका संस्थेचं उपोषण नाही, हे केवळ एका संघटनेचं उपोषण नाही, हे केवळ एका गावाचं उपोषण नाही, हे ज्यांना ज्यांना शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा महत्त्वाचा वाटतो आणि तो शाबूत राहायला हवा असं वाटतं आणि ज्यांचं संविधानावर प्रेम आहे, हा संविधानातला हक्क आम्ही मागतो आहे आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला स्मरून आम्ही इथं उभं आहोत आणि आम्ही सगळ्या सावित्रीची लेकी आहोत. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं.
आमचं मागणी सरकारकडे हीच आहे की आज आपण पाहतोय की शिक्षण हे सर्वत्र महाग झालेलं आहे. अशी अतिशय शिक्षणाच्या खाजगीकरणाचा परिणाम आपल्या ह्या रायगड जिल्ह्यातील 300हून अधिक शाळा या बंद पडल्यात आणि त्याचा परिणाम थेट ग्रामीण भागावर जास्त त्याचा झालेला आहे. आपण सर्व पाहतो की ही लोकं आपल्या परिसरामध्ये पाहतो की आपण मिंडोर चालवणारे असतील, रिक्षा चालवणारे असतील, तसेच सर्वसाधारण टेम्पो चालक असतील, त्यांना आज महिन्याला 10 ते 12 हजार रुपये मिळतात. त्याच पद्धतीने रस्त्यावर काम करणारा मजूर असेल, हंगामी मजूर असेल, वीटभट्टी व्यावसायिक असेल, त्यांना आज 5 ते 6 हजार रुपये मिळत नाही. त्यामुळे यांची मुलं आता शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेरही फेकली गेली आहेत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की अन्न ही जशी सर्वांची समान भूक आहे, तशी ज्ञानसुद्धा सर्वांची समान भूक आहे आणि म्हणून ज्ञान हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे. यासाठीच शिक्षण हे अंगणवाडीपासून ते पदवी, पदव्युत्तर, डॉक्टर, इंजिनियर होईपर्यंत ते शिक्षण सर्वांना मोफत मिळालं पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आम्ही सरकारपुढे मांडलेली आहे. या संदर्भात आम्हाला आपल्या तालुक्याचे तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी असतील, तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी असतील, ही सर्व मंडळी आम्हाला भेटलेली आहेत. आम्ही त्यांच्यापुढे हेच मांडलं की ज्या रायगड जिल्ह्यातील तुमच्या अखत्यारीत जो विषय आहे की रायगड जिल्ह्यातील ज्या 300 शाळा बंद झालेल्या आहेत त्या तुम्ही उघडणार कधी आणि त्याचं प्रस्ताव तुम्ही शासनाला सादर करणार कधी, एवढं त्यांच्याशी आम्ही निवेदन केलं. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की हे प्रस्ताव आम्ही शासन स्तरापर्यंत मांडू, सरकारचं जे उत्तर येईल त्या पद्धतीने आम्ही पुढचे निर्णय घेऊ.
सध्याच्या शिक्षणावर एका बाजूला भांडवलदारांचा प्रचंड प्रभाव आहे आणि दुसऱ्या बाजूला शिक्षणाचं सांप्रदायिकीकरण करण्याची प्रक्रिया चालू आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये असं म्हणता येईल की मार्केट स्मृती आणि मनुस्मृती याचा प्रभाव शिक्षणावर आहे आणि त्याचा एक परिणाम म्हणून शिक्षणाचं खाजगीकरण करणं आणि शिक्षण हे फक्त श्रीमंतांसाठी मर्यादित करणं आणि गोरगरिबांना शिक्षणाच्या प्रक्रियेमधनं बाहेर ढकलणं अशा प्रकारचं एक मोठं षडयंत्र आहे. आणि या षडयंत्राचा भाग म्हणून महाराष्ट्र शासनाने आणि भारतातल्या अनेक राज्यांनी लहान कमी पटसंख्येच्या शाळा या बंद करण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे. या धोरणाचा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत आकडेवारीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कमी पटसंख्येच्या अशा 10,000 शाळा सर्व जिल्ह्यामधल्या एकूण आहेत.
त्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये किमान 15 मुलं जर लक्षात घेतली तर 1,50,000 मुलं जवळजवळ शिक्षण प्रक्रियेमधनं बाहेर फेकली जाणार आहेत. या मुलांची कुठलीही सोय शासनाने केलेली नाही आहे. एका बाजूला हे शासन फुले शाहू आंबेडकरांचं नाव उठता बसता घेतलं, परंतु फुले शाहू आंबेडकरांनी बहुजन समाजाला शिक्षणाचा जो संदेश दिलेला आहे तो अधिकार मात्र या ठिकाणी हिरावून घेत आहे. आणि ह्या मूलभूत प्रश्नाच्या संदर्भामध्ये संदीप पाटील यांनी जे उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे ते संपूर्णपणे अभिनंदनीय आहे आणि एका मोठ्या प्रश्नाला त्यांनी वाचा फोडलेली आहे. एक मोठ्या वणव्याला आत्ता त्यांनी ठिणगी टाकलेली आहे आणि या ठिणगीचा वणवा येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये 100% पसरेल असा मला या संदर्भामध्ये विश्वास वाटतो.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.